नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळ्याचा हंगाम आहे आणि बाजारात ताजे हिरवेगार मटार भरपूर प्रमाणात मिळत आहेत, म्हणून आज आपण या मटारचा वापर करून एक चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, चटपटीत रेसिपी आहे. चला तर मग बघूया आजची ही खास रेसिपी. उकळत्या पाण्यात मटार टाकून आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत ते पुढे जाऊन आपल्याला कळेलच. ही रेसिपी आपण नाश्त्यासाठी किंवा लंचसाठी बनवू शकतो. तर आपण ह्या रेसिपीची तयारी करताना अगोदर कणिक मळून घेऊया. कणिक मळून घेतोय आपण, तर 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे. याऐवजी तुम्ही मैद्याचं सुद्धा पीठ वापरू शकता. पाव कप असा रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे. मोठा जर असेल तर मिक्सरला तुम्ही थोडासा लावून घेतला, फिरवून घेतला तरीही चालेल. कसुरी मेथी टाकली आहे 1 चमचाभर क्रश करून. चिली फ्लेक्स 1 चमचाभर टाकले आहेत. कलोंजी अर्धा चमचा टाकला आहे. ओवा टाकूया अर्धा चमचा आणि नंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया कट केलेली. 1 ते 1.5 चमचा असं तीळ टाकले आहेत पांढरे. हिवाळ्याचे दिवस आहेत, तीळ ऊर्जा देतात आपल्या शरीराला. मीठ चवीनुसार टाकून आपण हे चांगले कोरडे जिन्नस मिक्स करूया आणि यावर आपल्याला कडकडीत असं तेलाचं मोहन टाकायचं आहे. आणि हे 2 चमचे मी तेल टाकलं आहे, तर मिक्स करून घेऊया. पूर्ण पिठाला आपलं हे तेल लागलं पाहिजे. हाताने चोळून घेऊया. हाताने चोळून पिठाला तेल लावून घेऊया. पिठाला आपण हाताने तेल चोळून चोळून असं लावून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, मूठ बांधली गेली की आपण हे समजून घ्यायचं की पिठाला तेल छान असं लागलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम अशी कणिक मळून घ्यायची आहे. आणि 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला ही भिजायला ठेवायची आहे साईडला, जेणेकरून ती छान मुरेल. कणिक आपली छान अशी मळून झाली आहे, बघू शकता तुम्ही. थोडंसं तेल हाताला लावून गोळा करून आपण हे झाकून ठेवूया 15 ते 20 मिनिटासाठी. आता मटार घेऊया. हे मटार मी सोलून घेतले आहेत, 2 ते 1.5 वाटी असं आहे आणि हे अर्धा किलो सालीसहित होते, मी सोलून घेतले आहेत. एकीकडे मी कढईत गरम पाणी ठेवले आहे उकळायला, 3 ग्लास असं उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपण हे थोडं थोडं करून मटार टाकूया. ताजे हिरवे मटार आहेत. ह्याच दिवसात छान असे मटार भेटतात, तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी बनवून पहा, तुम्हाला आवडेल. आणि हे आपल्याला मटार खूप जास्त उकळले तर ते मऊ पडतात आणि त्याची चव बदलते. साधारण ते 3 ते 4 मिनिटे आपल्याला पाण्यात उकळून घ्यायचं आहे, जास्त नाही. तुम्हाला जर मटार नंतर थंड कोशिंबीरमध्ये किंवा सॅलडमध्ये यूज करायचे असतील तर उकळत्या पाण्यातून काढल्याबरोबर आपण बर्फाच्या थंड पाण्यात टाकावे हे मटार. यामुळे मटारची शिजण्याची प्रक्रिया थांबते आणि ते टवटवीत राहतात, हिरवेगार राहतात.
ह्या पद्धतीने मटार उकळल्यानंतर त्यातले पाणी पूर्णपणे आपल्याला नितळून घ्यायचे आहे. जर मटारमध्ये पाणी राहिलं तर सारण ओलं होईल आणि आपण जे पदार्थ बनवणार आहोत त्याची चवही बदलू शकते किंवा तेलात टाकल्यानंतर फुटूही शकते. kachori बनवणार आहोत तर आपली ही kachori फुटू शकते किंवा मऊ पडू शकते, म्हणून हे मटार आपण उकळत्या पाण्यातून चाळणीमध्ये काढून ठेवायचं आणि चाळणीमध्ये काढल्यानंतर 5 मिनिटे किंवा 10 मिनिटे तसंच ठेवायचं, म्हणजे त्यातलं सगळं पाणी नितळून येईल, जेणेकरून आपलं सारण बिघडणार नाही. तर आपण हे चाळणीत काढून घेऊया. मटार छान असं उकळलं आहे, 50% हे मटार शिजलं आहे. खूप छान असं मटारचा आपण कोणताही पदार्थ बनवा, छान चविष्ट होतो. ह्या दिवसात हे थंडीमध्ये हिरवेगार असे मटार भरपूर प्रमाणात मिळतात. पाहू शकता तुम्ही 50% आपण हे मटार उकळले शिजले गेले की काढून घेणार आहोत. किती छान दिसत आहेत हे मटार. आपण ह्याच्यापासून सलाडमध्येही यूज करू शकतो, कोशिंबीरमध्ये यूज करू शकतो हे हिरवे मटार उकळलेले. अजून खूप छान कटलेट वगैरे बनवू शकतो आपण. ह्या रेसिपीसाठी आपण मसाला बनवत आहोत. हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण पाकळ्या ते 5 ते 6, अद्रक 1 ते 1.5 इंच आणि हिरव्या मिरच्या आवडीनुसार घेऊ शकता. धने एक मोठा चमचा आणि बडीशेप लहान एक चमचा घेतला आहे आणि आपण लाल सुकी मिरची बी टाकू शकतो. आवडीनुसार आपण मसाला बनवून घेतला आहे. एकीकडे वाटण जाडसर असं करून घेतलं आहे. तर हे उकळत्या पाण्यातून आपण चाळणीत काढून ठेवले होते हे हिरवे वाटाणे, तर हे छान असं मॅश करून घेतले आहेत. बघू शकता अर्धवट असे जाडसर असे मॅश करून घेतले आहेत. जर तुम्हाला मॅशरने मॅश करायचे नसतील तर मिक्सरला पल्स मोडवर तुम्ही थोडं थोडं फिरवून घेऊ शकता. तर इथं कढईमध्ये तेल टाकलं आहे 2 चमचे असं. तर मोहरी टाकली आहे, मोहरी तडतडली की जिरं टाकलं आहे अर्धा चमचा आणि हिंग टाकूया चिमूटभर असं आणि हे छान असं फिरवून घेऊया. लहानाचं आहे. 1 चमचा मोठा असं मी बेसन टाकलं आहे. हे बेसन छान असं सुगंध येईपर्यंत भाजून घेऊया. लहान आच आहे, लालसर असं बेसन झालं की यामध्ये आपण जाडसर वाटून घेतलेला हा मसाला टाकून घेऊया. छान असा तो पण भाजून घेऊया 1 ते 1.5 मिनिट. आणि लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धना पावडर असं हे टाकलं आहे आपण आणि मॅश केलेले आपण वाटाणे टाकून घेऊया.
वाटाणे टाकून घेतले आहेत. एक चमचा असं आमचूर पावडर टाकले आहे. वरून शेंगदाणे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला आहे क्रश करून जाडसर असा. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि हे आता सारण आपण बनवून घेऊया. बेसनमुळे ह्या सारणला बाइंडिंग येतं आणि kachori आपली कचोरीमधलं सारण बाहेर येत नाही आणि कचोरीसुद्धा छान होते. तर आपण kachori बनवणार आहोत वाटाण्याची. तर तुम्ही ह्या वाटाण्यापासून काय काय पदार्थ बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि पिठामध्ये कडकडीत असं गरम तेलाचे मोहन टाकल्यामुळे kachori आपली छान खुसखुशीत होते. तर ही टिपसुद्धा नक्कीच लक्षात ठेवा. हे छान असं आपण बारीक लहान आचेवरच हे मिक्स करून घेतलं आहे ह्या पद्धतीने आणि आपलं हे सारण तयार आहे. तर कोथिंबीर भरपूर अशी टाकून घेऊया. गॅस बंद आहे. कोथिंबीर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कसुरी मेथी टाकली आहे एक चमचाभर अशी. तर हे पण मिक्स करून घेऊया. हे आपलं सारण तयार आहे. एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. थंड करायला ठेवूया आणि आपण पीठ बघू. 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. हे पीठ अजून एकदा छान असं एकसारखं करून घेऊया. मऊ असं मळून घेतलं आहे. तर ह्याचे गोळे बनवून घेऊया आपण कचोरीसाठी. लिंबा एवढे, साधारण लिंबा एवढे हे गोळे बनवून घेऊया आणि ह्याची पारी तयार करून घ्यायची आहे आपल्याला ह्या पद्धतीने. जर तुम्हाला पारी बनवता येत नसेल तर जाडसर पुरी बनवतो त्याप्रमाणे पुरी बनवून त्यामध्ये आपण सारण टाकून घेऊ शकतो. तर एकसारखी अशी पारी बनवून घेतली आहे, म्हणजे आपली kachori जाड किंवा एकीकडे पातळ अशी होणार नाही. आणि हे सारण आता आपण भरून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त असे सारण भरू शकता ह्या कचोरीमध्ये. बघू शकता थोडासा तेलाचा हात लावून अंगठ्याने हे सारण खाली सरकून घ्यायचे आणि बोटाच्या साह्याने वरती हे पीठ घेऊन हे छान असं बंद करून घ्यायचं आहे आणि थोडीशी चपटी करून घ्यायची आहे kachori. खूप छान ही kachori लागते. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा आणि कशी वाटली रेसिपी ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. अशा पद्धतीने आपण पिठाच्या गोळ्याची पारी तयार करून त्यामध्ये सारण भरून घेतले आहे आणि ह्या पद्धतीने kachori आपण सगळ्याच तयार करून घेत आहोत. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने kachori बनवून घ्या आणि सगळ्या kachori बनवून झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने अजून एक मी गोळा तयार करून तुम्हाला kachori बनवून दाखवत आहे. तर ह्याचं आपण वरचं पीठ आहे जास्त असेल तर आपण काढून टाकू शकतो आणि ही kachori आपण चपटी करून घेऊया. ह्या पद्धतीने सगळ्या मी kachori बनवून घेतल्या आहेत. तर आता आपण ह्या kachori तळून घेऊया. खूप छान अशा तयार झालेल्या आहेत. मध्यम तेल गरम आहे आणि मंद आचेवर आपण kachori तळत आहोत. म्हणजे kachori आतपर्यंत छान अशी तळली जाते, खमंग अशी. मोठ्या आचेवर जर तळली तर फक्त बाहेरूनच आपल्याला लालसर दिसेल आणि आतून ती छान छान अशी तळली जाणार नाही. म्हणून मंद आचेवर आपण ही kachori तळून घेतली आहे. पाहू शकता तुम्ही, सोनेरी आणि लालसर रंगावर ही आपण kachori तळून घेतली आहे. ह्या पद्धतीने आपण सगळ्याच kachori तळून घेणार आहोत मंद आचेवरच. मध्यम तेल गरम असायला हवे आणि मंद आचेवर ही kachori तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत छान अशी तळली जाते आणि आतलं सारणसुद्धा छान असं मऊ होतं. तर ह्या पद्धतीने आपण kachori बनवून घेतली आहे मटारची, छान टेस्टी झाली आहे. रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा व्हिडिओला आणि व्हिडिओ मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you.